सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. अनेक पंचांगकर्त्यांच्या मते हनुमानाची जन्मतिथी अश्विन वद्य चतुर्दशी आहे, परंतु आपल्याकडे मात्र चैत्री पौर्णिमेला हनुमान जयंती साजरी होते. या दिवशी हनुमानाच्या मंदिरामध्ये सूर्योदयाच्या आधीपासूनच कीर्तनाला सुरुवात होते आणि सूर्योदय झाला की कीर्तन संपते आणि हनुमानाचा जन्म होतो. त्यानंतर हनुमंताच्या मूर्तीची पूजा करतात आणि सर्वांना प्रसाद म्हणून सुंठवडा देतात. एका मुनींच्या आदेशानुसार अंजनी मातेने वायुदेवाची आराधना केली. वायुदेव प्रसन्न झाले आणि स्वतः तिच्या पोटी जन्म घेण्याचं आश्वासन गेलं, परंतु अनेक वर्षे गेली, अंजनीला मात्र मूल झालं नाही. यावर तगमगून तिनं भगवान शंकराची उपासना केली आणि कठोर आराधना केल्यानंतर भगवान शंकराची कृपा तिच्यावरती झाली आणि ते म्हणाले की मी तुझ्या पोटी जन्म घेईन आणि त्यांनी शिवमंत्र दिला. अंजना आसन मांडी घालून बसली, हाताची ओंजळ केली आणि तिने असंख्य वर्ष तपश्चर्या केली आणि शिवमंत्राचा जप करत असताना अचानक आकाशातून एक घार पायस पात्र घेऊन जात होती आणि अवचित सुसाट असं वादळ सुटलं. त्यामुळे ती झंझावाताने जी घार होती ती थरथरली, लटपटली आणि ती पायस पात्र नेमकं त्या अंजनीच्या ओंजळीमध्ये, जिथे ती ध्यानस्थ बसलेली असती नामस्मरण करत, तिच्या हातात ते पडते. शंकराचा वायुदेवाचा हा प्रसाद ती अतिव श्रद्धेने प्राशन करते. अंजनीला मुलगा होतो. चैत्री पौर्णिमा मंगळवारी सूर्योदयाला हनुमंताचा जन्म होतो. पण हे पायस पात्र येतं कसं घारीच्या कडे ते पाहू. एकीकडे राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ केला होता. या यज्ञातनं अग्निदेव प्रकट होऊन त्यांनी दशरथांच्या राण्यांसाठी पायस प्रदान केलं होतं. पायस म्हणजे खीर. दशरथांच्या राण्याप्रमाणेच तपश्चर्या करणाऱ्या अंजनीलाही म्हणजे पायस, खीर त्याला म्हणतो आपण, मिळालं होतं. त्यामुळेच मारुतीचाही जन्म झाला होता. त्या दिवशी चैत्री पौर्णिमा होती, जी मग मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं. तो दिवस आपण हनुमान जयंती म्हणून साजरी करतो. वाल्मिक रामायणामध्ये किष्किंधाकांड सर्ग 66 प्रमाणे हनुमानाची ही जन्मकथा दिलेली आहे. अंजनीच्या पोटी हनुमान जन्मल्यानंतर उगवणारा सूर्यबिंब हे एखादं पक्व फळ असावं या समजुतीने हनुमानाने आकाशात उड्डाण करून त्याकडे झेप घेतली आणि त्या दिवशी पर्वतिथी असल्यामुळे सूर्याला गिळण्यासाठी राहू आला होता. सूर्याकडे झेपवणारा हनुमान हा दुसरा राहूच आहे या समजुतीने इंद्राने त्याच्यावरती वज्र फेकलं, ते त्याच्या हनुवटीला लागून ती छाटली गेली. यावरून त्याला हनुमान असं नाव पडलं. हनुमान जयंतीच्या दिवशी ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. हनुमान ही देवता अनेक कला, नैपुण्य, गुण, ज्ञान, विज्ञान, कला संपन्न आणि प्रगत अशा बुद्धीची ही देवता आहे. हनुमान हा उच्च विद्याभूषित, ज्योतिषशास्त्र आणि अनेक कला यांचा ज्ञाता होता. बलबुद्धी, विद्या, शौर्य आणि पराक्रम या अद्वितीय गुणांचा तो धनी होता. त्याचबरोबर हनुमान हा भाषा कोविद होता. वेद आणि व्याकरण त्यानं अभ्यासल्याचं श्रीरामानं त्याच्या शब्दात सांगितलेलं आहे. तो वीणावादक होता, त्यामुळे शास्त्रीय संगीतातल्या तीन प्रमुख संगीताचार्यांमध्ये त्याची गणना केली जाते, हे बऱ्याच लोकांना माहित नाही. संगीत पारिजात हा महत्वपूर्ण ग्रंथ हनुमानाच्या संगीत सिद्धांतावर आधारित आहे. त्यानं प्रतिपादलेला हनुमान संगीत पद्धतीला भारतीय शास्त्रीय संगीतात विशिष्ट स्थान आहे. त्याचं व्यक्तिमत्व म्हणजे भक्ती, शक्ती आणि युक्ती यांचा अपूर्व संगम आहे. ब्राह्मतेज, क्षात्रतेज यांचं प्रतीक आहे हा हनुमंत.
हनुमंताच्या गळ्यातलं जे जानवं आहे ते ब्रह्मतेजाचं प्रतीक आहे आणि हनुमान हा शिवाचा अवतार असल्यानं त्याच्यात लय करण्याचं सामर्थ्य आहे. रामभक्ती करताना त्याच्यामध्ये विष्णू तत्व आले, त्यामुळे त्याच्या त्या स्थितीचे तारकाचेही सामर्थ्य त्याच्यामध्ये आले. हनुमंतामध्ये ब्राह्मतेजही आलं आणि क्षात्रतेजही आलं. भूत राक्षस यासारख्या वाईट शक्तींपासून तो सगळ्या देवतांमध्ये फक्त मारुतीलाच वाईट शक्ती त्रास देऊ शकत नाही असं शास्त्रात सांगितलंय. लंकेमध्ये लाखो राक्षस होते तरी पण ते मारुतीला काही करू शकले नाही, म्हणूनच मारुतीला भूतांचा स्वामी असं म्हटलंय. हनुमान चालिसामध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे ना, भूत प्रेत निकट नाही आवे महावीर हनुमान, असं त्या ओळी आहेत. त्या ओळीतून आपल्याला स्पष्ट जाणवतं. असं म्हणतात की सृष्टीच्या निर्मितीच्या बिग बँगमुळे झाली आणि हे बिग बँग शिवाच्या तांडवामुळे झालं आणि शिव हा महादेव आहे आणि हनुमान हा त्याचा अवतार आहे. त्यामुळे जन्माला आल्यानंतर सूर्याला गिळण्याची प्रक्रिया आपण समजू शकतो, कारण ब्लॅक होल हे सूर्याला गिळू शकते आणि ब्लॅक होल तयार करण्याचं सामर्थ्य अर्थातच भगवान शिवामध्ये आहे. भगवान शिव ही एक संकल्पना आहे, त्याच पद्धतीने हनुमान ही सुद्धा एक संकल्पना आहे. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला ते जरूर कॉमेंट्समध्ये लिहून मला कळवा. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हनुमान जयंती आज आपण घरातूनच साजरी करायची आहे. तुमच्या आहे त्या देवांपुढे जरी हनुमानाची मूर्ती नसली तरी दिवा उदबत्ती लावून हात जोडून ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा. आणि तुम्हाला गंमत सांगू, हनुमानाला प्रसन्न करायचं असेल तर प्रभू श्री रामचंद्रांचा जप खूप जास्ती करायला हवा. त्यामुळे कोणताही हनुमानाचा जप सुरू करण्यापूर्वी सर्वात प्रथम श्रीराम जय राम जय जय राम हा जप अखंड करावा आणि त्यानंतर मग श्री हनुमते नमः हा जप करावा. परंतु जिथे राम असतो तिथे हनुमान हा देखील असतो आणि म्हणून रामाचं भजन पूजन, त्याचबरोबर हनुमान रामाचं केलेलं भजन पूजन हे हनुमानाला प्रसन्न करणार ठरतं. याचबरोबर आता आपण टीव्ही सिरियल्सच्या माध्यमातून रामायण वगैरे बघतोय, ते आवर्जून बघा. आपल्या नवीन पिढीला पण ते आवर्जून दाखवा. यामध्ये खूप साऱ्या गोष्टी समाविष्ट आहेत ज्याचा उपयोग आपल्याला होईल. परंतु ह्या सर्व रामायणाचा समाज जीवनाशी, आयुर्वेदाशी, त्याचबरोबर जीवन पद्धतीशी, त्याचबरोबर रूपकाशी जर संपर्क टाकला तर आपल्याला खूप गोष्टी लक्षात येईल. राम, दशरथ, त्याच्या तीन पत्नी यामागे सगळ्यामध्ये निश्चितच रूपकात्मकता आहे. दशरथ म्हणजे 10 इंद्रियाचं रथ, तुम्ही मी दशरथ आहे, दशरथच आहोत. या दशरथाला तीन पत्नी, कौशल्या, कैकई आणि सुमित्रा. अर्थात ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती आता सांगण्याची आवश्यकता नाही, ती नंतर कधीतरी मी तुम्हाला नक्की सांगेन. परंतु आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्राचा जप आणि तो झाल्यानंतर श्री हनुमंताचा जप करणं गरजेचं आहे. आता बऱ्याच मंडळींना प्रश्न पडेल की रामाचा जप किती करा. रामाचा जप वाटेल तेवढा करा आणि वाटेल तितक्या वेळ रोज करा, आयुष्यभर करा. हनुमानाचा जप त्यानंतर 108 वेळा केला तरी चालेल, 1008 वेळा केला तरी चालेल. राम हा रामाचा भक्त हनुमान हा शेंदूर का लावतो याची सुद्धा एक सुंदर कथा आहे, पण ते पुन्हा एकदा कधीतरी पाहू. Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या क्लिपसह. तोपर्यंत आनंद पिंपळकरचा आपणा सर्वांना जय जय साईराम.